अनिलजी देशमुख, सन्माननीय रेखाताई कुलकर्णी पूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी सन्माननीय सूरज लोळगे दुबई येथून प्रवास करून थेट कार्यक्रमस्थळी आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत.
भाग्य कन्स्ट्रक्शनच्या संचालिका सौभाग्यवती नंदा भाग्यवंत, त्याचप्रमाणे संतोषजी राऊत, शिवाजी नागरी सहकारी बँकेचे प्रतिनिधी आणि उपस्थित सर्व विरंगुळा परिवाराचे सर्व सहकारी आणि उपस्थित प्रतिष्ठान नगरीतील माता बंधू भगिनी, तिसऱ्या पुष्पाच्या या वर्षीच्या सांगतेच्या या व्याख्यानाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांचं विरंगुळा संस्थेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृत्यर्थ गेल्या 26 वर्षापासून ज्ञानरंजन प्रबोधनाचा हा यज्ञ सुरू आहे. खरं तर एक लढवय्ये स्वातंत्र्य सेनानी, प्रखर लोकशाहीवादी नेतृत्व असलेले महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, ज्यांनी वयाच्या 46व्या वर्षी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री झाले. तत्पूर्वी मुंबई द्विभाषिक प्रांताचे ते 42व्या वर्षी वयाच्या मुख्यमंत्री झालेले होते आणि या देशाचे माजी उपपंतप्रधान, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये संरक्षण, परराष्ट्र, अर्थ, नियोजन, गृह अशा सगळ्या महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी त्यांनी अत्यंत सक्षमपणे सांभाळली. अशा प्रकारचं लोकोत्तर नेतृत्व आणि एवढ्या प्रदीर्घ कालामध्ये एवढ्या सत्तेच्या वर्तुळामध्ये राहूनही पंतप्रधानपर्यंत पोहोचू न शकलेलं हे महाराष्ट्राचं नेतृत्व, परंतु यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीचा विचार करून महाराष्ट्राची घडी बसवली. एक फक्त स्वातंत्र्यानंतर कायदा आणि सुव्यवस्थेच्या स्वरूपामध्ये प्रशासनाची जशी महाराष्ट्राला गरज आहे, देशाला गरज आहे, त्याचबरोबर स्वातंत्र्यानंतर एक लोकाभिमुख विकासाभिमुख प्रशासनाची संपूर्ण महाराष्ट्राला गरज आहे, हे त्यांनी त्यांच्या द्रष्ट्या नेतृत्वानं ओळखलेलं होतं आणि ती ओळख असलेले देशातले जे मोजके नेतृत्व होतं त्यापैकी यशवंतराव होते आणि त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून नंतरच्या सगळ्या कालखंडामध्ये महाराष्ट्राचे सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, शेती या सगळ्या क्षेत्रांमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारच्या संस्थांची निर्मिती केली, खूप चांगल्या सगळ्या प्रकारची जी बुद्धिमान माणसं आहेत, जी दूरदृष्टीची माणसं आहेत, ती सगळी प्रशासनासोबत घेतली. मग ते वि स पागे असतील किंवा चिंतामणराव देशमुख असतील, लोकोत्तर अशी सगळी माणसं त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ही आणली आणि त्यामुळे महाराष्ट्राची घडी बसली. MIDC असेल, ST असेल किंवा वेगळ्या प्रकारच्या महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक मंडळ असेल, या सगळ्या संस्थांची स्थापन करून संपूर्णपणे आर्थिक रचनेला, सामाजिक रचनेला, सांस्कृतिक रचनेला यशवंतरावांनी महत्त्व दिलं. आणि आजच्या पिढीला हा सगळा इतिहास माहीत नाही आहे. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या संपूर्ण सत्ताकारणामध्ये एवढ्या प्रदीर्घ काळ एवढ्या पदांवर राहून सुद्धा जेव्हा यशवंतरावांचं देहावसान झालं त्यानंतरचे जर आपण बघितली तर त्यांच्या वारसा हक्कानं आलेली काही एकर, 1.5-2 एकर जमीन आणि त्यांच्या स्वतःच्या बँक खात्यावर 37,000 रुपये एवढे शिल्लक होते. ही गोष्ट तिला सांगितली तरी विश्वास बसणार नाही अशा प्रकारची गोष्ट आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारचं लोकोत्तर नेतृत्व महाराष्ट्रामध्ये घडलं, त्यांनी महाराष्ट्र घडवला. आपण सर्वांनी, मग आपण कोणत्याही पिढीचे प्रतिनिधी असोत, त्यांनी या नेतृत्वाबद्दल कृतज्ञ असलं पाहिजे. आणि ह्याच एकमेव कृतज्ञतेच्या भावनेतून आणि अशा प्रकारचं नेतृत्व या मातीमध्ये घडलं याचा विश्वास बसणार नाही, परंतु याचा हे नव्या पिढीला माहिती असलं पाहिजे, म्हणून आपण या व्याख्यानमालेच्या सुरुवात केली आणि त्याचा आज जो आहे तो या पद्धतीनं सातत्यानं ही व्याख्यानमाला सुरू आहे. महाराष्ट्रातले, देशातले अनेक नामवंत या व्यासपीठावर आले, त्यानं आपल्यामध्ये विचारांची घुसळण झाली, विचार आपल्यापर्यंत पोहोचले. हे सगळं स्वागतार्ह नक्कीच आहे, परंतु ज्यांच्या नावानं आपण ही व्याख्यानमाला चालवतो, या व्याख्यानमालाच्या निमित्तानं जसं काल उल्लेख झाला नाट्यगृहाचा, नाट्यगृहाची व्याप जी ती प्रत्येक वेळी व्यासपीठावरून इथं बोलली जायची की आपल्याला एक स्वतंत्रपणे नाट्यगृह असलं पाहिजे, तर नाट्यगृहाची सुद्धा पूर्तता होते हे काल आदरणीय सोमनाथ दादांनी जाहीर केलं. तुमच्या पण या गोष्टीचा, किशोर भाऊंच्या पण त्याच्यातल्या प्रयत्नाचा सगळा उल्लेख या ठिकाणी झाला. ही या व्यासपीठावरच्या निमित्तानं झालेली एक चांगली गोष्ट आहे. त्याचप्रमाणे मला असं व्यक्तिशः असं वाटतं, विरंगुळा संस्थेच्या वतीनं सुद्धा वाटतं की एवढं मोठं लोकोत्तर नेतृत्व, परंतु त्यांना खरं तर भारतरत्न हा मिळायला हवा. तर आता का होईना यशवंतरावांच्या या नेतृत्वाची कदर जी ती व्हावी आणि त्यांना भारतरत्न मिळायला हवा, अशा प्रकारची एक अपेक्षा आणि मागणी सुद्धा या निमित्तानं आपण सर्वजण करूयात. मी पुन्हा एकदा आजचे व्याख्याते आदरणीय देशमुख सर यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी माझं लांबलेलं प्रास्ताविक मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशी मागणी या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण केलेली आहे की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च किताब देण्यात यावा. अतिशय महत्त्वाची हृदय अशी ही मागणी आहे. या ठिकाणी शिवाजी नागरी सहकारी बँकेच्या वतीने उपस्थित असलेले संतोषजी राऊत यांना मी विनंती करतो की त्यांनी यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमालेला शुभेच्छा द्याव्यात.
चव्हाण साहेब स्मृती व्याख्यानमालेच्या या 26व्या पर्वामध्ये आजच्या या तिसऱ्या दिवशी या ठिकाणी आमच्या बँकेचे चेअरमन सन्माननीय रवींद्रदादा काळे हे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, परंतु आता त्यांचा या ठिकाणी फोन आला. थोड्या आत महत्त्वाच्या कामानिमित्त त्यांना बाहेरगावी जावं लागत असल्यामुळं बँकेच्या वतीनं या ठिकाणी त्यांनी मला थांबायचं सांगितलं. या ठिकाणी या 26 वर्षाच्या विरंगुळा परिवाराच्या पदार्पणामध्ये सांगताना खूप आनंद होतोय देशमुख साहेब की आजच्या या मोबाईल व इलेक्ट्रॉनिकच्या युगामध्ये जो संवाद आहे, खरंच हा संवाद घरातील असेल, परिवारातील असेल, समाजातील असेल, हा संवाद हरवलेला आहे. पूर्वीच्या सन्माननीय स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये जी महाराष्ट्राची परंपरा, संस्कृती ह्या गोष्टी कुठेतरी विसंगत होत चाललेल्या आहे. मला अभिमान वाटेल, मी खास करून अभिनंदन करेन विरंगुळा परिवाराचं की गेल्या 26 वर्षापासून हा संवाद हे कुठं राहिलं नाही. आता हे कुठेतरी लोक विसरत चालले. मोबाईलच्या या युगामध्ये जुना इतिहास, जुने महापुरुष यांनी केलेल्या या ठिकाणी त्यांचे कार्य आणि त्याची आज जी काय गरज आहे ती या विरंगुळा परिवाराच्या माध्यमातून समाजासाठी खूप महत्वाची गरज आहे. आपलं जे आजचं व्याख्यान आहे, जगणं हे सुंदर आहे, यामधून नक्कीच याचा उल्लेख हा आपल्या या परिवारासाठी होणार आहे. दरवर्षी या व्याख्यानमालेच्या माध्यमातून या ठिकाणी जी आपली संस्कृती आहे तिला ज्वलंत ठेवण्याचं काम आपल्या या विरंगुळा परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. असंच कार्य या ठिकाणी विरंगुळा परिवाराच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी या ठिकाणी सुरूच राहणार आहे. या त्यांच्या कार्यास शिवाजी नागरी सहकारी बँकेच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखरच गरज आहे. या ठिकाणी भाग्य कन्स्ट्रक्शनच्या संचालिका सन्माननीय सौ नंदाताई शिवनाथ भाग्यवंत यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शुभेच्छापर दोन शब्द बोलावे.
पैठण येथे यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने चालणाऱ्या या स्मृती व्याख्यानमालेस 26 वर्ष पूर्ण झाले आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. श्री संत एकनाथ महाराज व श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या विचाराने प्रबोधन करणाऱ्या ज्ञानाचा यज्ञ निरंतर चालू राहावा यासाठी भाग्य गार्डन सिटी पैठण यांच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
घडवलेले आहेत. मी समोर कोणाची नावं घेणार नाहीत, पण अनेक नवीन वक्त्यांनी पहिल्यांदा आयुष्यामध्ये बोलण्याची सुरुवात याच व्यासपीठावर केलेली आहे. तुम्हालाही यापुढे चांगल्या व्याख्याता, चांगलं बोलणारे होण्यासाठी मी शुभेच्छा देतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या पैठण नगरीचे माजी नगराध्यक्ष राहिलेले सूरजजी लोळगे यांना मी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय समारोप हा आपण.
स्मृती व्याख्यानमाला याच्या 26व्या पर्वासाठी आपण सगळेजण आज या ठिकाणी उपस्थित झालोय. आजच्या या कार्यक्रमाला वक्ते म्हणून आपल्याला या ठिकाणी लाभलेले आदरणीय प्रशांतजी देशमुख साहेब हे रायगडवरून या ठिकाणी आलेत आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्यांचा आपल्याला भरपूर वेळ घ्यायचा, त्यामुळे मी काही जास्त वेळ घेणार नाही. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिवाजी नागरी बँकेचे आदरणीय राऊत साहेब, प्रमुख उपस्थिती भाग्य कन्स्ट्रक्शनच्या संचालिका नंदाताई भाग्यवंतजी, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय गव्हाणे सर, उपस्थित सर्वच यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमालाचे सर्व कार्यवाह, सर्व सदस्य, यासाठी अपार मेहनत घेतलेले, ही परंपरा कायम टिकवण्यासाठी जे कायम झटत आलेले असे सर्व सर्व पदाधिकारी आणि विशेष करून व्यासपीठावरील सर्वच सुज्ञ असलेले श्रोते, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या हिशोबाने मी आता जवळजवळ 7वा ते 8वं वर्ष असेल माझं या कार्यक्रमामध्ये मी सातत्याने या ठिकाणी असतो आणि एक खऱ्या अर्थानं व्याख्यानमाला यासाठी पहिल्यांदाच आपल्याला कुठेतरी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गर्दी बघायला मिळते. नाहीतर एखादा आवडतीचा महिलांचा असेल, पुरुषांचा कार्यक्रम असेल, या सर्व कार्यक्रमामध्ये आपण बघितलं की आवडतीचा, स्वतःच्या आवडतीचा कार्यक्रम असेल तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी जमते. पण एखाद्याचं व्याख्यान ऐकायचं आणि त्यासाठी आपल्या आयुष्याचा एखादा घंटा घालायचा तर हे म्हणजे खूप कमी ठिकाणी बघायला मिळतं. त्यामुळे ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जे काही श्रोते आहेत यांचं सगळ्यात प्रथम मी अभिनंदन या ठिकाणी करतो. आपण बघितलं गेल्या वर्षी थोडासा म्हणजे काही कारणास्तव खंड पडला ह्या कार्यक्रमाला. मी गव्हाणे सरला असेल आवर्जून फोन केला, म्हणलं सर थंडी आली यावर्षी, थंडी संपत चालली, परंतु आपला कार्यक्रम नाही यावर्षी. ते म्हणे कार्यक्रमात काही थोडासा तांत्रिक बिघाड झाला आणि त्यामुळे यावर्षीच आपण थोडंसं स्किप केलं. त्याचे कारणही सांगितलं त्यांनी मला. पण असो, एक वर्ष जरी स्किप झालं तर पुढचं पर्व आपलं यासाठी आवर्जून लोक या ठिकाणी उपस्थित, त्याच्याही दुपटीनं या ठिकाणी लोक आहेत. त्यांनी थोड्या अगोदर मला सांगितलं की एखादा पिक्चर तयार होत असतो बघा कोणता तरी, की कुठला एखादा पिक्चर तयार होत असतो, त्याच्या अगोदर पिक्चर झाल्याच्या नंतर the making of अमुक अमुक मूवी असं असतं. तसं आमच्या व्याख्यानमाल्याचं आहे म्हणे the making of Yashwantrao Chavan स्मृती व्याख्यानमाला. यासाठी आम्ही कशा कशा म्हणजे वैचारिक लोक आहेत सगळे एका व्यासपीठावर आणले, त्यांचे एक विचार या ठिकाणी आणले, त्यांच्या एक विचारापासनं एक व्यासपीठ तयार झालं, सर्व श्रोत्यांना एक व्यासपीठ तयार झालं, एक वैचारिक लोक एका जागेवर जमू लागलेत आणि त्याही पलीकडे जाऊन त्या सगळ्या श्रोते या ठिकाणी आवर्जून यावर्षी सातत्यानं असतात. ही खरं तर खूप आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची बाब आहे. त्यामुळे या सर्वांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन या ठिकाणी करतो.
कारण कुठलाही कार्यक्रम घ्यायचा तर 10 वेगवेगळ्या विचाराचे लोक ज्या वेळेला एक ठिकाणी येतात तर आपसामध्ये वेगवेगळे विचार ज्या वेळेला वेगळे दुरावले जातात त्यावेळेला निश्चितपणे त्या कार्यक्रमात खूप सारे व्यत्यय त्या ठिकाणी येत असतात. मला अनेक अनुभव आहेत कार्यक्रमाचे की खूप सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागत असतं आणि तो कार्यक्रम यशाला त्या ठिकाणी न्यावा लागतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन मी या ठिकाणी करतो. विशेष करून प्रत्येक वर्षी अशा अशा प्रकारचे वक्ते या ठिकाणी असतात की त्यांचं निश्चितपणे आपण मनोगत ऐकलं पाहिजे. मला तर अजूनही काही काही वक्त्यांचे जे भाषण आहेत, त्यांचं जे मत आहे ते अजूनही माझ्या कानामध्ये या ठिकाणी असतं. म्हणजे खूप सगळं आपण एक वैचारिक व्यासपीठ ज्याला म्हणतो, खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी आवर्जून प्रत्येकाला सहकुटुंब आपण या ठिकाणी राहिलो पाहिजे. मला सरांनी या ठिकाणी एक बहुतेक 8-10 दिवसा अगोदर फोन केला होता की आपण या कार्यक्रमाला यावं लागेल. मी सरांना म्हणलं, सर मी दुबईमध्ये आहे आणि दुबईमध्ये मी असल्याच्या नंतर ते म्हणजे तुम्हाला ह्या कार्यक्रमाला जमेल का यायला? माझी फ्लाईट लेट झाली म्हणून मी ऐन वेळेवर आलो, नाही तर मी अगोदर होतो. त्यामुळे आवर्जून ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी माझी मनापासून प्रत्येक वेळेस या ठिकाणी इच्छा असते आणि मी या सातत्याने या कार्यक्रमात उपस्थित असतो आणि आपणही मला म्हणजे या ठिकाणी सन्मान देतात त्याहीबद्दल मी आपले आभार मानतो. विशेष करून सर्वच तांबे सर असेल, गव्हाणे सर असेल, आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार मानतो. खरं तर आपल्याला या ठिकाणी आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे की जगणं खूप सुंदर आहे. खरं तर जगणं खूप सुंदर आहे. आपण समाधान ज्या ठिकाणी मानतो त्या <laughs> दुबईला गेले ते त्याचे अनुभव नंतर वेगळे सांगण्यासारखे, म्हणजे ते अनुभव इथं बोलू शकत नाही, असे अनुभव आहेत. एक सेल्फ स्टार्ट इंजिन कसं असतं म्हणजे स्वतःहून सगळं दुनिया चालती, कुठेही ट्रॅफिक पोलीस नाही, कुठेहीच काय, म्हणजे अशी दुनिया आहे जिथं स्वतःचे माणसंसुद्धा नाही. 12% लोक फक्त त्यांचे स्वतःचे स्टेटचे म्हणजे दुबईचे आणि 88% लोक बाहेरगावचे येऊन तिथं व्यवसाय करतात आणि तो देश चालवतात आणि त्या लोकांना रेडीमेड बिझनेस त्या ठिकाणी देतात. खूप सगळं त्याच्यावरती तर मी म्हणतो अख्खा 2-3 घंट्याचं व्याख्यान होईल अशी ती परिस्थिती त्या ठिकाणी. त्यामुळे निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी जगणं खूप सुंदर आहे असं आदरणीय वक्त्यांचं आपल्याला भाषण या ठिकाणी ऐकायचं आहे. त्यामुळे मी काही जास्त वेळ घेत नाही. मला या ठिकाणी बोलवलं, सन्मान दिला त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे मी आभार मानतो आणि वक्त्यांना या ठिकाणी विनंती करावं असं मी विनंती करतो.